Solapur मध्यवर्ती बस स्थानकाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या अचानक भेटीदरम्यान शौचालयातील प्रचंड अस्वच्छता, दुर्गंधी आणि महिलांकडून आकारण्यात येणारे अतिरिक्त शुल्क याबाबत गंभीर तक्रारी पुढे आल्या. पानपोई परिसरात घाण उघड झाली. संबंधित आगार व्यवस्थापक व वाहतूक नियंत्रण समाधानकारक उत्तरे देऊ न शकल्याने मंत्र्यांनी त्याच्यावर जबाबदारी निश्चित करून कारणे दाखवा नोटीस देण्याचे आदेश दिलेत. पुढील चार दिवसात सर्व त्रुटी दूर करून प्रवाशांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करण्याचे निर्देश देत पुढील तपासणीत पुन्हा अनियमितता आढळल्यास निलंबनाची कारवाई करण्यात येईल, असा कठोर इशारा सरनाईक यांनी दिलाय.
तुम्ही एस टी स्टँडमध्ये
सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एस टी स्टँडमध्ये काही गैरसुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धाराशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मॅसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा, म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो. परंतु थोड्याफार प्रमाणात याला चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेस आली. पानपोई आहे त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण आहे, म्हणजे त्या ठिकाणी लोक हात धुवू शकत नाही, त्या ठिकाणी पाणी काय पिणार अशी दुरावस्था त्या पानपोईची आहे. सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे. महिला प्र प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा मला स्वतः समोर उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या Solapur बसस्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अन्य आमचे जे प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील. मी परत सव्वीस किंवा सत्तावीस तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर येतोय आणि त्या दरम्यान जर या ठिकाणी अस्वच्छता मला दिसली परत आहे त्या पद्धतीनं जर सुविधा दिसल्या, सर्वसामान्य प्रवाशांना देणाऱ्या सुविधा जर यांनी दिल्या नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात येईल.
आपण नोटीस देखील काढण्याचं.
मध्यवर्ती बस स्थानक आहे, आपण तात्काळ नोटीस काढण्याचे आदेश दिले.
तो मी जे संबंधित आहे आताचा जो अस्वच्छताचा प्रकार आहे त्या संबंधित डेपो मॅनेजरला नोटीस काढण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना आमच्या दिलेल्या आहेत, त्यांना नोटीस काढून ताकीद देण्यात येईल. परंतु परत दर आठवड्याला काही आमच्या लोकांना आम्ही पाहणी करायला पाठवू, काही भरारी पथकं आम्ही पाठवू. अस्वच्छता जर या ठिकाणी सार्वजनिक शौचालय, पानपोई आणि इतर ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर काही ठिकाणी सार्वजनिक शौचालय असताना सुद्धा लोक लघुशंकेच्या माध्यमातून काही बसस्थानकाच्या प्रमुख ज्या ठिकाणी बसेस उभ्या राहतात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. ते सगळं घाणीचं साम्राज्य किंवा जे आमचं सार्वजनिक शौचालय आहे आणि पानपोई ह्या ज्या माफक सुविधा सर्वसामान्य प्रवाशांना देणं गरजेचं आहे, म्हणजे एस टी महामंडळाकडनं त्याच अपेक्षा आहेत लोकांच्या, त्या जर अपेक्षेला आमचा अधिकारी वर्ग जर उतरू शकला नाही तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.